नमस्कार, मी अक्षय जहागीरदार आणि आपण पाहतात सकल. महायुतीसाठी मैत्रीपूर्ण लढत तारक की मारक? नगरपालिका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये एकत्र येत ताकद दाखवणारी महायुती जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या रणांगणात मात्र विस्कळीत झालेली दिसते. शहरी भागात एकजुटीचा लाभ घेणारी महायुती ग्रामीण राजकारणात मात्र जागा वाटप, स्थानिक गटातट आणि पारंपरिक वैरांच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. परिणामी मैत्रीपूर्ण लढत हा गोंडस शब्दप्रयोग वापरून प्रत्यक्षात स्वबळावरची आणि परस्पर विरोधी लढाई सुरू आहे. ग्रामीण भागातील राजकारण हे केवळ पक्षनिष्ठेवर चालत नाही, तर ते व्यक्ती, गट, परंपरा आणि स्थानिक समीकरणांवर उभे असते. कोल्हापूर जिल्ह्यात ही बाब अधिक ठळकपणे जाणवते. पहिल्याच बैठकीत महायुतीतील तिन्ही घटक पक्षांचं एकमत न होणे हे याचंच द्योतक आहे. जिथे तडजोड शक्य नाही तिथे मैत्रीपूर्ण असा फॉर्म्युला स्वीकारण्यात आला. मात्र प्रचारात मैत्रीपेक्षा खडाखडीच अधिक ठळकपणे दिसून येत आहे. या सगळ्यांमध्ये मात्र काँग्रेसची कासव चाल दिसून येते. महायुतीतील या अंतर्गत संघर्षाचा लाभ उचलण्यासाठी काँग्रेसने सावध पण ठाम पावले टाकले आहेत. उघड आक्रमकतेऐवजी शांतपणे रणनीती आखत काँग्रेस महायुतीतील मतविभाजनावर डोळा ठेवून आहे. महायुतीची मते विभागली गेल्यास त्याचा थेट फायदा विरोधकांना होऊ शकतो, ही बाब काँग्रेसच्या रणनीतीचा केंद्रबिंदू ठरलेली आहे. आपण जर या सर्व पार्श्वभूमीवर तालुकानिहाय रणधुमाळी पाहायचं गेलं तर करवीर तालुक्यात महायुतीची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. काँग्रेसचा पारंपरिक बालेकिल्ला असलेल्या या भागात भाजपने प्रभाव वाढवलेला असला तरी महायुतीतील घटक पक्ष एकमेकांच्या विरोधात उभे ठाकल्याने गोंधळाचे चित्र आहे. राधानगरी भुदरगड येथे पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि माजी आमदार KP Patil हे पारंपरिक विरोधक महायुतीत एकत्र असले तरी स्थानिक आघाड्यांच्या माध्यमातून पुन्हा समोरासमोर ठाकलेले आहेत. कागल तालुक्यात राजकारणाचा नेहमीच कुस्तीचा आखाडा पुन्हा सजलेला आहे. वरवर एकत्र दिसणारे गट आतून मात्र एकमेकांशी दोन हात करण्यास सज्ज आहेत. चंदगडमध्ये महायुतीला स्पष्ट तडा दिसतो. विधानसभेत एकमेकांना हरवणारे नेते आज एकाच छत्राखाली असले तरी जिल्हा परिषदेत वेगळे रस्ते निवडले गेले आहेत. शाहूवाडी, पन्हाळा, हातकणंगले येथे महायुतीतील घटक पक्षांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने मतविभाजनाचा धोका वाढलेला आहे. गडहिंग्लजमध्ये मात्र राज्यात परस्पर विरोधात असलेल्या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचे चित्र आहे, जे स्थानिक राजकारणाचे वेगळेच वास्तव अधोरेखित करते. शिरोळमध्ये आघाड्यांचे राजकारण पुन्हा एकदा निर्णायक ठरण्याची चिन्ह आहेत, तर गगनबावडामध्ये थेट काँग्रेस विरुद्ध महायुती अशी सरळ लढत आहे. या सर्व घडामोडींमध्ये मैत्रीपूर्ण लढत तारक की मारक ठरणार हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. आतापर्यंत सर्व निवडणुकांमध्ये एकत्र लढणाऱ्या महायुतीने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत स्वतंत्र लढण्याचा घेतलेला निर्णय हा धाडसी आहे की धोकादायक हे निकालच ठरवते. मैत्रीपूर्ण लढत हा प्रयोग महायुतीला अधिक जागा मिळवून देणार की अंतर्गत संघर्षामुळे विरोधकांच्या पत्त्यावर पडणार हा प्रश्न सध्या जिल्ह्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहे.
तुम्हाला काय वाटतं हे तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या हक्काच्या सकलम चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.